City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव निमित्ताने मराठा प्रीमियरच्या वतीने शिवकालीन वस्तू व शस्त्र प्रदर्शन. शिवकालीन वस्तू व शस्त्र यांची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशाने प्रदर्शनाचे आयोजन. दिनेश बोरसे. मराठा प्रीमियर लीग चोपडा, श्रीमती विमलबाई सोनवणे फाउंडेशन हातेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महेश सोनवणे हातेडकर संग्रहित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव निमित्ताने आज दोन दिवसीय चोपडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भवन येथे शिवकालीन वस्तू व शस्त्र प्रदर्शनचे उद्घाटन बाल शिवाजी व राजमाता यांच्या हस्ते प्रदर्शनाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले व छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी या शिवकालीन वस्तू व शस्त्र पाहण्यासाठी तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती आणि विद्यार्थ्यांना शिवकालीन वस्तू व शस्त्र पाहून विद्यार्थ्यांनी इतिहास आठवला. प्रत्यक्ष पुस्तकात पाहिले असता ते आम्हाला आज प्रथमदर्शनी शिवकालीन वस्तू व शस्त्र पाहायला मिळाले. साक्षात छत्रपती शिवाजी महाराज यांनी वापरलेले वस्तू पाहून विद्यार्थ्यांनी शिवकालीन वस्तू व शस्त्रांची माहिती महेश सोनवणे हातेडकर यांनी माहिती दिली. यावेळी मराठा प्रीमियरचे सय्यद व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी शिवकालीन वस्तू व शस्त्र प्रदर्शन भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजनही केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
एक सुंदरस दोन मिनिटं कुणी आहे का? ए दादा, शूटिंग घेणं बेटा एक आमची, आम्हाला रेकॉर्डला लागेल शाळेला. हे बाय, शूट पण घे पूर्ण आणि मध्ये मध्ये इयत्ता सातवीच्या इतिहासामध्ये अखंड.
आलेली आहे. अश्वदळ, घोडदळ. जर घोड्यावर बसून जो कुठला भाला असतो तर त्याचं वजन अतिशय हलकं पाहिजे, कारण की ती वेगाची लढाई असते. पण घोड्यावर बसण्याचा भाला वेगळा असतो, हत्तीवरून युद्ध खेळताना तो भाला वेगळा असतो. त्याची वजन वजनाने तो हलका असतो, कारण की घोड्यावर वेग असतो. तर जर जड त्यानंतर पायदळासाठी त्याचा बघा आकार लगेच बदललेला आहे. पायदळासाठी जी भाले आहेत ते मोठमोठे आहेत, कारण की ती समोरासमोरची लढाई असते. त्या त्याच्यानंतर सगळ्यात सुंदर असं शस्त्र आहे ते विटा. विटा हे महाराष्ट्रापलीकडे तुम्हाला अतिशय क्वचित असं दिसेल असं ते शस्त्र आहे. त्याला एक दोरी लावलेली असते खाली आणि ती दोरी त्या जो युद्ध करणारा असतो त्याच्या हातात असते. तर तो फेकला जातो, फेकल्यानंतर त्या दोरीने पुन्हा तो हातात ओढला जातो. एवढी ती मोठी दोरी असलेली आहे. मराठा तलवार म्हणजे काय की मराठा जे सैनिक होते तर त्या पद्धतीची तलवार वापरायची. बघा त्याला खाली.
तू सांग.
सर, आज आपण अ, महाराजांचे शिवकालीन जे अ, वस्तू आणि श शस्त्र जे आहे त्याचं आपण विद्यार्थ्यांसाठी आपण अ, हे दालन उप उपलब्ध करून दिलं आहे, या संदर्भात काय सांगा?
अ, सर्वप्रथम अ, छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देतो आणि अठरा दिनांक अठरा फेब्रुवारी आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी आज एम पी एल परिवाराकडनं आणि महेश सोनवणे हे साहित्यकार प्रदर्शनकर्ता यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज हे शस्त्रपूजन आणि परत प्रदर्शन आणि ऐतिहासिक वस्तूंचं प्रदर्शन हे ठेवलेलं आहे. ते या ठिकाणी म्हणजे आतापर्यंत आपण इतिहासात वस्तू पाहतो किंवा पिक्चरमध्ये, फिल्ममध्ये पाहतो, पण प्रत्यक्ष या वस्तू हयात आहेत आणि ते प्रत्यक्ष पाहता याव्यात म्हणून आम्ही हे एम पी एल परिवाराकडनं, प्रीमियर लीगकडनं हे एकोणीस फेब्रुवारी, अठरा फेब्रुवारी, एकोणीस फेब्रुवारी तमाम चोपडा तालुका वासियांसाठी आणि विद्यार्थी वर्गासाठी हे प्रदर्शन ठेवलेलं आहे. म्हणजे इतिहासातल्या वस्तू असतील, शस्त्र असतील, असे अनेक प्रकारचे नानाविध आणि विविध वस्तू अनमोल असा ठेवा आज या प्रदर्शनासाठी खुला ठेवलेला आहे. त्यासाठी बाबासाहेब समाज हॉल या उपलब्ध नगरपालिकेने आणि समाज मंदिराने आणि आयुक्त म्हणजे आयोजनाने करून दिला, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद.
सर, या अ, स- प्रदर्शनसाठी विद्यार्थी मोठ्या संख्येने येत आहे. आपण नेहमी अ, क- पुस्तकात वगैरे आपण असे अ, शस्त्र पाहत असतो आणि आपण आता प्रत्यक्ष अ, विद्यार्थ्यांसमोर अ, उप- हे द- दाखव प्रदर्शन दाखवत आहे, याबद्दल काय सांगणार?
त्याबद्दल एकच सांगू इच्छितो की प्रत्यक्ष हे अनमोल ठेवा महेश सोनवणे यांनी साताऱ्याकडनं, कोल्हापूरकडनं आणि विविध साहित्यकार जसे की नादो मानवर असतील यांनी सुद्धा त्यांना प्रेझेंट गिफ्ट केलेले आहेत. असे मोठमोठे साहित्यिक आणि मोठमोठ्या घराण्यातल्या वस्तू तालुक्यातून आणि इतर म्हणजे महाराष्ट्र राज्यातून आणि मध्य प्रदेश राज्यातून अशा वस्तू लोकांनी महेश सोनवणे यांना दान केलेल्या आहेत. आणि बरेच म्हणजे महेश सोनवणे मोठी व्यक्ती नाही, घरची श्रीमंत व्यक्ती नाही, पण एक साधारण कर्मचारी असून त्याला छंद आहे आणि त्याने ह्या वस्तू स्वतःच्या पदरचा पैसा सुद्धा गोळा म्हणजे गोळा करून हा जमा केलेल्या वस्तू, या वस्तू पूर्णतः वापरलेल्या आहेत छत्रपती महाराजांच्या काळात, राजे रजवाड्यांच्या काळात आणि इतिहासातील जुने म्हणजे बार म्हणजे पंधराशे चौदाशे या सणाच्या काळापासूनच्या वस्तू आज इथे पाहायला मिळत आहेत. या प्रत्यक्ष युद्धाच्या प्रसंगी वापरलेल्या वस्तू. साधारण आता एक चक्की आहे समजा, आता आपण चक्की मुलांनी घट्यापर्यंत पाहिलेलं आहे, पण लाकडाची चक्की आणि लाकडाचंच ती पीठ पळायचं आणि ते लाकडीचं.
दारात होईल, त्यानंतर आपण प्रदर्शनाला सुरुवात करणार आहोत. आमच्या चिमुकल्या जिजाऊ मातेच्या स्वरूपाच्या.
शिवगर्जनेसाठी सर्वांनी उभं राहायचंय.
Yes, start.
आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम. महाराज गड गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज.
मान्यवरांना विनंती.
पूजा करा, पूजा करा.
ताट घ्या ना तुमच्या हातात घ्या ना ताट.
हा, लावते दिवा, दिवा लाव ना.
लाव.
महाराजांची घोषणा करा त्या त्या
असे आणा तुम्ही पण या ना
ते घोषणा. छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हा, तुम्ही चाल- लावून द्या त्यांना मंदिरातला.
आबा तुम्ही पुढे चला, पुढे आबा तुम्ही
हार घालून.
आबा वरती चला.
हा, सॉरी सॉरी.
ये रे शशी. मध्ये पूजा करायची.
हा, चला ना.
दीदी टाक बेटा. तिकडे पहा. जिजामाता.